हल्ली हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होण्याचे प्रमाण सुरूच आहे. अलीकडच्या काळात सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत, ज्यात लोकांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि जीव गेला. अभिनेता श्रेयस तळपदेलाही काही दिवसांपूर्वी हृदयविकाराचा झटका आला. त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती सुधारत आहे. याच दरम्यान तेलंगणाच्या भुवनगिरी येथे अशीच एक दुःखद घटना घडली आहे. या ठिकाणी ताडाच्या झाडावर चढलेल्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला. या घटनेतून कधी काय होईल याची शाश्वती नसते हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. याचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तामिळनाडूमधील एका गावात नारळाच्या झाडावर चढलेल्या व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला आहे. नीरा काढण्यासाठी एक व्यक्ती नारळाच्या झाडावर चढला होता. झाडावर असताना त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि तिथेच लटकला. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी अधांतरी लटकलेल्या व्यक्तीला खाली उतरवले. हा व्यक्ती नेहमीप्रमाणे ताडाच्या झाडावर चढला होता. यावेळी त्याला अचानक हृदयविकाराचा झटका आला. लक्ष्मया असे मृत व्यक्तीचे नाव असून ते राजन्नागुडेम गावचे रहिवासी होते. मिळालेल्या माहितीनुसार हा व्यक्ती निरा मिळविण्यासाठी ताडाच्या झाडावर चढला होता. मात्र तो झाडावर असतानाच त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचा मृत्यू झाला. यावेळी घटनेची माहिती मिळताच अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांना ताडाच्या झाडावर लक्ष्मया मृतावस्थेत आढळून आले. त्यानंतर मृतदेह खाली आणण्यासाठी क्रेन आणण्यात आली. व्हिडिओमध्ये एक व्यक्ती क्रेनच्या हुकला बांधून मृतदेह झाडावरून खाली काढताना दिसत आहे. हृदयविकाराचा झटका कशामुळे आला हे अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या इंटरनेटवर व्हायरल होत आहे.